श्रावण कधीपासून सुरू होणार आहे? श्रावणामध्ये आपण जी सोमवारी पूजा करतो ती पूजा घरच्या घरी कशा पद्धतीने करावी? आपण शिवामूठ कशी वाहावी? शिवामूठ वाहताना कोणते मंत्र म्हणावे? कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ वाहायची आहे आणि आपण जी शिवामूठ वाहिलेली आहे त्याचं नंतर काय करावं, म्हणजे त्या धान्याचं नंतर काय करावं, अशा संपूर्ण प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. अमावस्या झाल्यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. 28 जुलै 2025 हा श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. यंदा 2025मध्ये श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवारची पूजा आपल्याला करायला मिळणार आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै 2025 रोजी शिवामूठ आपल्याला तांदूळ अर्पण करायचा आहे. दुसरा सोमवार आहे 4 ऑगस्ट 2025, तेव्हा आपल्याला तिळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. तिसरा सोमवार आहे 11 ऑगस्ट 2025, तेव्हा आपल्याला मूग शिवामूठ अर्पण करायचे आहे. चौथा सोमवार 18 ऑगस्ट 2025, तेव्हा आपल्याला जव ही शिवामूठ अर्पण करायची आहे. तर श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवामूठ वाहायची असते, पूजा करायची असते, पूजा मांडायची असते. नंतर दुसऱ्या दिवशी आपण ती पूजा उचलतो. तर चला जाणून घेऊया की पूजा कशी मांडावी. तर सर्वात आधी आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. नंतर तुम्ही काय करा, रांगोळीने एक स्वस्तिक काढून घ्या. त्या स्वस्तिकवरती हळद कुंकू टाका. त्यावरती तुम्ही एक पाट किंवा चौरंग मांडा. त्यावरती पांढरं वस्त्र जर असेल तर ते आवर्जून तुम्हाला ते टाकायचं आहे, किंवा नसेल तर लाल कलरचं वस्त्र तुम्ही त्याच्यावरती अंथरा. सर्वात आधी तुम्हाला त्या ठिकाणी दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कुठलीही सेवा, उपाय, पारायण करत असताना पहिलं अग्निदेवतेच्या साक्षीने आपण ते करत असतो. तर तुम्ही एक छोटासा दिवा लावून घ्या. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करून नमस्कार करून अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्ही ताम्हण घ्या. ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्या. बघा, आपण कुठल्याही पूजेची सुरुवात ही बाप्पांच्या पूजेपासून करत असतो, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, मंगलमूर्ती आहेत आणि त्यांच्या पूजेपासूनच शुभ कार्याची सुरुवात होत असते. तर गणपती बाप्पांची मूर्ती घ्या. गणपती बाप्पांना तुम्ही पाण्याने, पंचामृतने, पाण्याने अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे आणि तुम्हाला 2 नागिनीची पानं घ्यायची आहेत. त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्ही हळद लावा, कुंकू लावा, अक्षता अर्पण करा आणि जे फुलं तुमच्याकडे असतील ती अर्पण करा. गणपती बाप्पांची पूजा करत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. झाल्यानंतर ताम्हणामध्ये तुम्हाला शिवलिंग घ्यायचा आहे, कारण आपल्याला शिवलिंगाचा पण अभिषेक करायचा आहे.
प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असतंच. जर तुमच्याकडे अजूनही शिवलिंग नाही तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये शिवलिंग खरेदी करून घरामध्ये त्याची स्थापना करू शकता. शिवलिंग हे भरीव असावं, पोकळ नसावं. शिवलिंग घेताना ते बरोबर आपल्या अंगठ्यापेक्षाही लहान असावं अशा पद्धतीने घ्यायचं आहे. शिवलिंगाचा जो निमुळता भाग आहे तो उत्तरेकडे असायला हवा. आता जेव्हा आपण अभिषेक करणार आहोत तेव्हा तर आहेच, पण जेव्हा देवघरामध्ये स्थापन करतो ना तेव्हा सुद्धा त्याचा जो निमुळता भाग आहे तो उत्तरेकडे आला पाहिजे. त्यानंतर ताम्हणामध्ये तुम्हाला शिवलिंग घ्यायचं आहे. या शिवलिंगावरती तुम्ही छोटी पळी घ्या किंवा एखादा चमचा घ्या, त्याने तुम्हाला पाणी सर्वात आधी तर तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला तुमच्या मुखामध्ये चालू ठेवायचा आहे. स्त्रिया असतील तर तुम्ही नमः शिवाय नमः शिवाय असा मंत्रही म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही 5 वेळा पाणी किंवा 7 वेळा पाणी घाला. त्यानंतर तुम्ही कच्चं दूध 5 वेळा किंवा 7 वेळा अर्पण करा. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने किंवा पाणी, पंचामृत पाणी अशा प्रकारे तुम्हाला महादेवांचा अभिषेक करायचा आहे. महादेवांना कच्चं दूध अर्पण करायचं आहे, तापवून थंड केलेलं दूध अर्पण करू नका. आणि जेव्हा अभिषेक चालू असेल तेव्हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय असा मंत्र चालू ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही शक्य असेल ना तर तुम्ही गळती पात्रामधून सुद्धा महादेवांचा अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्ही राहिलेलं जे पाणी आहे ना त्याने सुद्धा महादेवांच्या शिवलिंगावरती धार धरा आणि हळूहळू ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्राचा जोपर्यंत तुम्हाला शक्य असेल तोपर्यंत जप करू शकता. त्यानंतर तुम्ही ताम्हण घ्या, ते स्वच्छ घासून वगैरे तुम्ही घ्या. त्या ताम्हणामध्ये तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे, त्याचा निमुळता भाग उत्तरेला येईल अशा पद्धतीने. तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर ती शिवलिंगाभोवती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर शिवलिंगाला तुम्हाला भस्म लावून घ्यायचं आहे. आपल्या मधल्या 3 बोटांनी तुम्ही 3 शिवलिंगावरती रेषा ओढू शकता, भस्म लावू शकता. त्यानंतर तुम्हाला अक्षता अर्पण करायच्या आहेत. पांढरी फुले तुम्ही महादेवांना अर्पण करू शकता. गोकर्णाचं फूल, धोत्र्याचं फूल तुम्ही अर्पण करू शकता. बेलपत्र अर्पण करण्यालाही विशेष महत्त्व आहे. बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. श्रावण सोमवारची पूजा ही विशेष पद्धतीची पूजा जेव्हा आपण करत असतो ना तेव्हा बेलपत्र हे तुम्ही 108 संख्येमध्ये महादेवांना अर्पण करू शकता. बेलपत्राचा जो देठ आहे तो नेहमी आपल्या समोरच्या दिशेला यावा. त्यानंतर बेलपत्र जे आहे ते कधीही सरळ नाही तर पालथ्या पद्धतीनेच तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. तुम्ही पांढरी फुलेसुद्धा 108 संख्येत अर्पण करू शकता. बेलपत्र हे तुम्हाला त्रिदल म्हणजे 3 पानांचंच घ्यायचं आहे, तेही व्यवस्थित तुटलेलं फुटलेलं नसावं, किडकं नसावं, अगदी स्वच्छ आणि तिन्ही पानं व्यवस्थित असतील असंच बेलपत्र तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे.
ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता. तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. शिव अष्टोत्तर नामावलीचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. रुद्र अभिषेकची सेवा सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे या सेवेंपैकी ज्या सेवा शक्य आहेत ना त्या तुम्ही नक्की करा. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये महादेव हे सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वी तलावरती आपल्या आजूबाजूला वावरत असतात. त्यामुळे तुम्हाला जेवढ्या सेवा शक्य आहेत ना तेवढ्या करा आणि त्यांची कृपा प्राप्त करून घ्या. पहिल्या सोमवारी जी शिवामूठ वाहायची आहे ती तांदूळ वाहायचे आहे. तांदूळ जे आहेत ते आपल्याला अखंड घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले नाही आणि स्वच्छ करून घ्यायचे आहेत. ते कधीही कोरडे वाहायचे नाही. तुम्ही एका प्लेटमध्ये तांदूळ घ्या, त्याच्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा मारा आणि ते ओले करून तुम्हाला मूठभर तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आपली मूठ भरेल एवढे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही पहिल्यांदा एक मूठभर धान्य घ्या, ते हळूहळू करून तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. दुसऱ्यांदा परत मूठ भरून घ्या, ते अर्पण करा. तिसऱ्यांदा मूठ भरून घ्या, म्हणजे एक धान्य तुम्हाला 3 वेळा मूठ भरून घ्यायचं आहे आणि अर्पण करायचं आहे. ते अर्पण करताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी स्क्रीनवरती फ्लॅश करते. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंदा जावा, भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा. अशी प्रार्थना तुम्हाला करत ते शिवामूठ महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. प्रत्येक सोमवारी शिवामूठ ही वेगळी असते, त्यामुळे त्या त्या शिवामुठीनुसार तुम्ही धान्य आणा, ते स्वच्छ करा, थोडेसे ओले करून तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. 3 वेळा तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्या. नैवेद्य म्हणून तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य महादेवांना अर्पण करू शकता. पाण्याने भरीव चौकोन करा, त्यामध्ये तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता, फळे अर्पण करू शकता. एका छोट्या कलशामध्ये महादेवांसाठी पाणी ठेवा. या पाटाच्या कडेने सुंदरशी रांगोळी काढा. बघा, तुमच्याकडे जर घरी शिवलिंग नसेल किंवा तुम्हाला घरी पूजा करायची नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊनही करू शकता. पण मंदिरामध्ये एवढी विधिवत पद्धतीने आपली पूजा होत नाही, तर मग अशा वेळी तुम्ही घरी अशा पद्धतीने पूजा दर सोमवारी करू शकता. सकाळी आपली देवपूजा करून घ्या आणि त्यानंतर आपली महादेवांची पूजा करून घ्यायची आहे. पूजा पूर्ण झाल्यानंतर, नैवेद्य वगैरे झाल्यानंतर पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करा, नंतर महादेवांची आरती करून घ्यायची आहे. दिवसभर तुम्हाला ही पूजा अशीच ठेवायची आहे. तुम्ही सेवा वगैरे करा, सकाळ संध्याकाळ आरती करा, नैवेद्य दाखवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्हाला ही पूजा उचलायची आहे त्यामध्ये पाणी अर्पण केलेले आहेत, फुले अर्पण केलेले आहेत ना, ते सर्व तुम्ही निर्माल्यामध्ये टाका. आणि जे शिवामूठ आपण अर्पण केलेलं आहे त्या धान्याचं काय करावं, त्यातील थोडंसं धान्य तुम्ही तुमच्या धान्यामध्ये टाका. म्हणजे समजा तांदूळ आहे तर तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये त्यातलं थोडंसं तांदूळ टाका, कारण त्यावरती महादेवांचा आशीर्वाद असतो. राहिलेलं थोडंसं धान्य तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता, एखाद्या गरजू व्यक्तींना दान करू शकता. अशा प्रकारे त्या शिवामुठीचं तुम्हाला करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दर श्रावणी सोमवारी आपल्या घरामध्ये साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडायची आहे, सेवा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे.
आरती करायची आहे आणि शिवामूठ अर्पण करायचे आहे. तुम्ही जर श्रद्धेने महादेवांची सेवा केली ना, मनामध्ये अगदी श्रद्धा असेल, तुमचा महादेवांवरती पूर्ण विश्वास असेल आणि चांगल्या भावाने जर तुम्ही देवाची पूजा केली ना, तर भोलेनाथ जे आहेत ना ते खूप भोळे आहेत. त्यांना फक्त तुम्ही एक लोटा पाणी जरी अर्पण केलं ना तरीसुद्धा ते प्रसन्न होतात. तर अशा प्रकारे विशेष पूजा करा आणि महादेवांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.